जगात देऊ मराठी भाषेला स्थान मानाचा जगात, देऊ मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. स्थानमानाचं जगात देऊ मराठी भाषेला, स्थानमानाचं जगात देऊ मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. शिक्षण घेता अनाड्यांनी आपल्या बोली भाषेतून, शिक्षण घेता अनाड्यांनी आपल्या बोली भाषेतून. होई विकास राजांचा सिद्ध झाले विज्ञानातून, होई विकास राजांचा सिद्ध झाले विज्ञानातून. नको कमी लेखू आपल्या मराठी भाषेला, नको कमी लेखू आपल्या मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, आपल्या बोली भाषेला, आपल्या मराठी भाषेला, आपल्या बोली भाषेला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. ज्ञान तुका जनाईंच्या साहित्याचा मोल ठेवा, ज्ञान तुका जनाईंच्या साहित्याचा मोल ठेवा. येता कुसुमाग्रजांचा वाटे जगास तो हेवा, येता कुसुमाग्रजांचा वाटे जगास तो हेवा. शिकून मराठी भाषेतून जाऊ मराठी मातीला, शिकून मराठी भाषेतून जाऊ मराठी मातीला, जाऊ मराठी मातीला, आपल्या मराठी मातीला, जाऊ मराठी मातीला, आपल्या मराठी मातीला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. स्थानमानाचा जगात देऊ मराठी भाषेला, स्थानमानाचा जगात देऊ मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. धन्यवाद.